छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा सीबीएसईच्या अभ्यासक्रमामध्ये समावेश व्हावा यासाठी शालेय शिक्षण मंत्री आणि विभागाने जो पुढाकार घेतला त्याबद्दल सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. परंतु हे करत असताना एका बाजूला आपण महाराष्ट्रामधल्या सगळ्या शाळांमध्ये आणि सरकारी शाळांमध्ये सीबीएसईच्या धर्तीवर NCERTचा अभ्यासक्रम राबवणार या वर्षीपासून आणि ते पुस्तकं राबवणार असा निर्णय घेतलेला आहे, जो पण अत्यंत स्तुत्य असा निर्णय आहे. परंतु या अभ्यासक्रमामध्ये सीबीएसईचा मंत्री महोदय 1 ते 10 मध्ये म्हणजे पहिली ते 10वीपर्यंत सीबीएसईच्या इतिहासाचे 2200 पानं आहेत आणि त्या 2200 पानांपैकी छत्रपती शिवाजी महाराजांवर फक्त 68 शब्दच त्या ठिकाणी आहेत. हे मला असं वाटतं का कुठंतरी निषेधार्ह आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्रातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे, सीबीएसईच्या माध्यमातून देशातल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे, हा अत्यंत स्तुत्य असताना आपण जे उत्तर मला दिलेलं आहे त्या उत्तरात आपण असं लिहिलेलं आहे की त्याबाबतचा प्रस्ताव SCERT ने NCERT ला पाठवला आहे.
निवेदन ना.
इतका जर गंभीर मुद्दा असेल मंत्री महोदय तर शासनाच्या वतीने आपण तातडीने दिल्लीला जायला पाहिजे होतं आणि त्या मंत्र्यांपाशी बसून आपण हा निर्णय करून घ्यायला पाहिजे होता, परंतु शासन याच्यामध्ये उदासीन दिसतंय. याबाबत आपली काय पुढची भूमिका आहे ते स्पष्ट करावं.
माननीय मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्य सत्यजित तांबे यांनी उपस्थित केल्याच्या अनुषंगाने या ठिकाणी माहिती देऊ इच्छितो की केंद्रीय माध्यमिक शिक्षक मंडळ CBSE बोर्डाचा अभ्यासक्रम हा राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद NCERT Delhi यांच्या मार्फत तयार करण्यात येते आणि आपल्या राज्याचा अभ्यासक्रम हा SCERTच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार करण्यात येते. परंतु आपण उपस्थित केलेला मुद्दा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा छत्रपती संभाजी महाराज असो, हे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि ह्या दोन्ही जागतिक राजांचा गौरव करण्याचा, सन्मान करण्याचं काम जेवढं या महायुती सरकारनं केलं एवढं इतिहासात कधीही कोणी त्या ठिकाणी केलं नव्हतं. या ठिकाणी माझ्या बाजूला सन्माननीय सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार बसले, त्यांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे जागतिक लौकिकाचे 12 किल्ले होते त्यांना जागतिक वारसा युनेस्कोच्या यादी मिळण्याकरिता त्यांनी आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सतत पाठपुरावा केला आणि त्याचा यादीमध्ये समावेश देखील झाला. त्याच्यामुळे सरकार देखील गंभीर आहे. याच्याकरिता आपण सांगितल्याप्रमाणे आमचे शिक्षण मंत्री सन्माननीय भुसे साहेब स्वतः केंद्रीय शिक्षा मंत्री यांना भेटले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा CBSE मध्ये 7वी आणि 10वीच्या अभ्यासक्रमामध्ये घेण्याबाबत केंद्रीय मंत्र्यांनी देखील आश्वासन त्या ठिकाणी दिलं. परंतु मला असं वाटतं ही बाब आपल्या सर्वांच्या फार उशिरा लक्षात आलं. सत्यजितची इतिहास फार मोठा होता, आधीच्या काळात देखील होऊ शकलं होतं, परंतु आता आमच्या मंत्र्यांनी आश्वासित त्या ठिकाणी केलेलंच आहे. जरी नाही झालं तर मी आपल्यासोबत स्वतः जाऊन दिल्लीत आपण ठाण मानू आणि हा त्या ठिकाणी समावेश करून घेऊ. धन्यवाद.
अमित गोरखे.
आमचे मित्र माननीय सत्यजित तांबे यांनी अत्यंत महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडला. सीबीएसई बोर्डाच्या या सगळे जर आपण पुस्तकं जर पाहिली मंत्री महोदय, तर या सीबीएसईच्या बोर्डाच्या या पुस्तकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख खरोखरच कमी आहे. पण राज्याची आणि केंद्राची जी नवीन एज्युकेशन पॉलिसी आली NEP, त्याच्यामध्ये मला आपल्याला स्पेसिफिक प्रश्न विचारायचा आहे की आपण आश्वासन दिलंय, पण पुढच्या वर्षी येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वर्षीपर्यंत या अभ्यासक्रमात जास्तीत जास्त छत्रपती शिवाजी महाराज हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावेत म्हणून आपलं टाईमलाईन काय प्रोग्राम आपण देणार आहात का?
मंत्री महोदय.
सन्मान्य सदस्य अमितजी गोरखे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने सांगू इच्छितो की NEPचा अभ्यासक्रम सिलेबस तयार करताना आपण पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. जरी आपण सीबीएसईच्या धर्तीवर त्या ठिकाणी अभ्यासक्रम बनवतो आहे, परंतु ते करत असताना आपल्या महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल याचा जास्तीत जास्त समावेश त्या अभ्यासक्रमामध्ये केलेला आहे आणि काळजी देखील त्या ठिकाणी घेण्यात आली.
भावना गवळी.
अत्यंत गंभीर बाब ही आहे की छत्रपती शिवाजी राजेंचा इतिहास हा CBSE मध्ये आतापर्यंत आला नाही आणि CBSEचा पॅटर्न जे काय शिक्षणाचा आहे ते कित्येक वर्षापासून आपण आपल्या शाळेंमध्ये, इंग्लिश स्कूलमध्ये राबवत आहोत, परंतु तरीही आजपर्यंत ह्या सगळ्या अभ्यासक्रमामध्ये छत्रपती शिवाजीराजे येत नाहीत. ही फार मोठी गंभीर बाब आहे सभापतीजी, आणि मी निषेध व्यक्त करते या सगळ्या गोष्टीचा की आतापर्यंत छत्रपती हे संपूर्ण अभ्यासक्रमामध्ये भारताच्या जायला पाहिजे होते, गेले नाहीत. त्याचा निषेध तर मी करतेच, परंतु मंत्री महोदयाने या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही चर्चा केली. काय चर्चा केली तुम्ही? इतके वर्ष झाले छत्रपती आतापर्यंत आम्ही या CBSE मधून दाखवू शकलो नाही, मुलांना समजवू शकलो नाही, तर नेमकी काय चर्चा झाली? आणि ठाण मांडून तरी काय इकडे आपला प्रश्न सुटणार आहे? सगळ्यात महत्वाचं आहे की केंद्र आणि राज्यामध्ये आपलं हिंदुत्वाचं सरकार आहे. आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये कुठल्याच गोष्टीची सुरुवात करत नाही आणि मग छत्रपती शिवाजी राजे आपण त्यामध्ये सहभागी करू शकत नाही, खेदाची बाब आहे. आणि किती दिवसामध्ये तुम्ही ठाण मांडणार आणि किती दिवसामध्ये ठाण मांडून त्या ठिकाणी पाठपुरावा करून अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करणार? कारण धर्मेंद्र प्रधानजी त्या ठिकाणी मंत्री आहेत आणि मला माहित आहे ते पण एक उत्कृष्ट काम करणारे मंत्री आहेत. आपण पण या ठिकाणी राज्यमंत्री म्हणून चांगलं काम करतायत आणि मला अपेक्षा आहे की पुढच्या काळामध्ये एक शिष्टमंडळ घेऊन जाऊन आपण त्या ठिकाणी सगळा पाठपुरावा केला पाहिजे. काय आपण यावर ते करणार? तात्काळ या ठिकाणी आपण त्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह उत्तर आम्हाला द्यावं.
माननीय मंत्री महोदय.
भावनाताईंच्या भावना ह्या सभागृहाला समजलेल्या आहे आणि त्या याच्याबद्दल किती गंभीर आहे हे देखील आजच्या त्यांच्या प्रश्न उपस्थित करण्याच्या पद्धतीवरून कळलेले आहे. निश्चितपणे शासन याच्याबद्दल गंभीर आहे. फक्त CBSE नाही भावनाताई, आपण त्याच्यामध्ये ICSE टाकू. आणि मला असं वाटते एक मिनिट, त्यांनी खेद व्यक्त केला की एवढ्या वर्ष सिलेबसमध्ये समावेश का झाला नाही. तर आता मी मंत्री होऊन फक्त 6 महिने झाले भावनाताईंनी आपण याची दखल घेतली आहे, परंतु आपण 5 टर्म पासून, मला आठवते आपण 5 टर्म पासून केंद्रामध्ये खासदार होत्या. निश्चितपणे तुमच्या अनुभवाचा फायदा घेऊन तुमच्या नेतृत्वात
तर आम्ही त्या ठिकाणी प्रधान
वाशिम जिल्ह्यामध्ये भावना पब्लिक स्कूल ही मागच्या अनेक वर्षापासून सीबीएसईचा अभ्यासक्रम राबविते आहे आणि माझी भगिनी अतिशय चांगल्या पद्धतीनं शाळा त्या ठिकाणी रन करते आणि त्यांच्या 5 टर्मच्या खासदारकीचा अनुभव घेऊन त्यांच्याच नेतृत्वात सत्यजितची आपण दिल्लीला त्या ठिकाणी जाऊ आणि लवकरात लवकर ह्या अभ्यासक्रमाचा मध्ये समावेश करून घेऊ.
प्रश्नोत्तराचा तास आता संपलेला आहे. आता कागदपत्रे, हा बोला.